अर्पिता, आज एक वेगळा शोध लावला मी.
कशाचा लावला आता अजून?
कशाचा लावला म्हणजे शोध लावला मग सांगतो, विचारलं नाही तू.
बर, कशाचा लावला ती सांगा आधी.
बरं ऐक, मी रस्त्यानं चालत होतो आज.
भाषण तासभर देत बसताय. हा.
चालत असताना काय झालं माहित आहे तुला?
काय झालं?
मी चालत असते अचानक पाऊस यायला चालू झाला.
हा.
पाऊस यायला चालू झाल्यावर काय झालं माहिती आहे तुला? माझी डोक्याची केस सगळीच भिजली अगं अर्पिता.
हा.
हा, केस पण भिजली आणि पण टोपी पण भिजली.
मग काय झालं?
अगं टोपी भिजली आणि काय झाली म्हणजे पुन्हा आणखी लईच पाऊस यायला लागला जोरात.
तुम्ही ह्याचा शोध लावलाय?
अगं सांगतो ऐक तर.
हा.
हा, आणि त्या पावसात मला दिसलं काय माहिती का? एक वीज चमकलेली दिसली.
काय दिसलं? हा.
मग मला वीज दिसली पावसात, वीज कळलं का?
हा.
आणि ते सगळं ती वरचं पाणी पावसाचं खाली पडत होतं, ती पण बघितलं मी.
अहो गाईबान्यानो, विजा चमकते त्या पाऊस येतो, कुणाच्याला वारं सुटतं, तिसलं इंद्रधनुष्य दिसतो. ही पावसाचं लक्षण आहे की काय नवीन आहे म्हणून सांगायला लागलो.
मग हेच तर सांगायला ना तुला.
माणूस भिजत, झाडाखाली उभा राहतं. गायबान्यानो.